हे जे पनीर आहे ते दोन प्रकारचे आहेत आपल्याकडे. एक लो फॅट पनीर आणि एक Malai Paneer.
इंडस्ट्रियल लेव्हलला ज्यावेळेस पनीर बनतं ते कसं बनतं? साधारणपणे आपल्या पनीरची शेल्फ लाईफ किती असते?
रिअल पनीरमध्ये जो म्हशीच्या दुधाचा जो फ्लेवर आहे तो त्यामध्ये आलेला असतो.
फेक पनीर किंवा डुप्लिकेट पनीर हा काय प्रकार आहे नेमका?
जे आपण घरी पनीर बनवतो तेच आपण Katraj Dairyमध्ये सुद्धा पनीर बनवतो. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रिझर्व्हेटिव्ह नाहीयेत, कोणत्याही प्रकारचं भेसळ नाहीये. त्याच्यामुळे त्याची टेस्ट आणि अ, त्याचं जे टेक्स्चर आहे ते खूप चांगलं आहे.
मार्केटमध्ये एवढे सारे पनीर मिळतात, तर कात्रजचंच पनीर का घ्यायचं? नमस्कार मित्रांनो, Katraj Dairyच्या या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आमच्या मागच्या तिन्ही चारही पॉडकास्टला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला आणि बऱ्याच लोकांनी त्यामध्ये कमेंटमध्ये पनीरबद्दल पॉडकास्ट करा, कारण मार्केटमध्ये अ, सध्या पनीरची भेसळ किंवा त्याबद्दलच्या खूप बातम्याही येत आहेत आणि व्हेज लोकां व्हेजिटेरियन लोकांच्या अ, प्लेटमधला किंवा ताटामधला सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे पनीर आहे. अ, त्यामुळं पनीर हा तसा जिव्हाळ्याचा विषयही आहे आपल्या सर्वांच्या आणि त्यामध्ये सध्या भेसळीचं प्रमाणही खूप आहे. सो ती भेसळ कशी ओळखायची, इंडस्ट्रियल लेव्हलला पनीर कसं बनतं, हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायची मलाही इच्छा होतीच आणि तुमच्याही कमेंट होत्या तशा. त्यासाठी आज आपण घेऊन आलो हा विशेष पॉडकास्ट आणि आपल्याला अ, याबद्दल माहिती देणार आहेत गीतांजली मॅडम. त्या Katraj Dairyमध्ये टेक्निकल ऑफिसर आहेत. मग पनीरबद्दल ही माहिती करून घेण्यासाठी हा पॉडकास्ट शेवटपर्यंत नक्की पहा. चला मग सुरू करूया. नमस्कार गीतांजली मॅडम, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
मॅडम, आता बऱ्याच लोकांनी, आपले जे काही प्रेक्षक आहेत त्यांनी प्रश्न विचारला होता की इंडस्ट्रियल लेव्हलला पनीर कसं बनतं? घरी कसं बनतं बऱ्याच लोकांना माहिती आहे. तर इंडस्ट्रियल लेव्हलला ज्यावेळेस पनीर बनतं ते कसं बनतं? किंवा आपण कात्रजमध्ये काय प्रोसेस वापरतो?
आपल्याकडे म्हशीचं पनीर अ, म्हशीचं दूध येतं. त्या दुधाचं आमच्या स्टँडर्ड अ, प्रमाणे आम्ही स्टँडर्डायझेशन करतो. त्यानंतर त्याचं प्रॉपर पाश्चरायझेशन करतो. पाश्चरायझेशन झाल्यानंतर आम्ही पनीर टँकमध्ये घेतो ते मिल्क. अ, त्यामध्ये जे मान्यताप्राप्त जे अ, कोॲग्युलेंट एजंट असतं ते आम्ही कोॲग्युलेशनसाठी यूज करतो. अ, नॅचरली दुधामध्ये दोन घटक असतात.
कोॲग्युलेशन म्हणजे काय?
तर आपण कोॲग्युलेशनमध्ये काय करतो, की दुधातलं जे पाणी असतं ते आपण सेपरेट काढतो आणि जे सॉलिड पार्ट असतो ते सेपरेट करतो आपण. आणि याच मेथडला आपण कोॲग्युलेशन म्हणतो. कोॲग्युलेशन झाल्यानंतर ते पनीर आम्ही प्रेसिंगला ठेवतो. प्रेसिंग झाल्यानंतर ते जे पनीर आहे, जे सॉलिड पार्ट आहे ते आम्ही अ, अ, चिलिंगला ठेवतो. चिलिंग केल्यानंतर आम्ही ते जे अ, चिलिंग वॉटरमध्ये ठेवतो. चिलिंग केल्यानंतर मग आम्ही ते अ, बिलो फाईव्ह डिग्री सेल्सिअसला अ, आम्ही स्टोअर करतो आणि then packing करतो.
हे पनीर झालं म्हणजे.
येस.
ओके.
आणि आपण हे जे पनीर आहे ते दोन प्रकारचे आहेत आपल्याकडे. एक लो फॅट पनीर आणि एक Malai Paneer.
अ, दोन्हीमध्ये नेमका काय फरक आहे?
लो फॅट पनीर हे अ, यामध्ये फ- जे फॅट लेवल आहे ती कमी आहे आणि प्रोटीन रिच आहे ते लो फॅट पनीर.
अ, त्या ते आपण स्पोर्ट्स पीपल जे डाएट कॉन्शियस आहेत त्याच्यासाठी आपण यूज करू शकतो. Malai Paneer जे आहे ते आपण अ, घरी भाज्यांसाठी किंवा मसाला पनीर वगैरे बनवण्यासाठी आपण यूज करू शकतो. अ, त्याची जी टेस्ट आहे थोडंसं मिल्की आणि अ, थोडीशी क्रम्बली अ, टेक्स्चर असतं त्याचं मलाई पनीरचं.
आता तुम्ही जी ही प्रोसेस सांगितली, ही घरी बनवतानाही सेम अशी प्रोसेस असते की इंडस्ट्रियल प्रोसेस वेगळी असते पनीर बनवण्याची?
डिफरन्स असतो त्याच्यामध्ये. घरी पनीर बनवताना आपण लिंबूचं अ, लिंबू ॲड करतो. त्यामुळे थोडासा कडवटपणा येण्याचे चान्सेस जास्त असतात. इंडस्ट्रियल लेव्हलला बनवताना आपण त्यामध्ये अ, मान्यताप्राप्त असलेलेच अ, अ, घटक त्यामध्ये यूज करून आपण पनीर बनवतो. इंडस्ट्रियल लेव्हलला प्रॉपर दुधाचं प पाश्चरायझेशन होतं. तिथे चिलिंग लेव चिलिंग जे टेम्परेचर असतं ते प्रॉपर असतं आणि अ, त्याचं coagulation एजंटसुद्धा आपण जे यूज करतो ते मान्यताप्राप्तच असतं. त्यामुळे त्याच्या अ, ते जे बनवतो त्याच्या टेक्स्चरमध्ये आणि टेस्टमध्ये अ, थोडा फरक पडतो.
आणखीन एक मॅडम, की मध्ये बऱ्याचदा वर्तमानपत्रामध्ये बातम्या येतात की फेक पनीर सापडलं किंवा डुप्लिकेट पनीर सापडलं. सो फेक पनीर किंवा डुप्लिकेट पनीर हा काय प्रकार आहे नेमका?
अ, जे फेक पनीर आहे त्यालाच ॲनालॉग पनीरसुद्धा आता म्हणतात आणि ज्या जे मार्केटमध्ये बनवतात ते वेगवेगळ्या प्रकारचे रसायनं, केमिकल्स यूज करून बनवतात.
हं.
त्याम अ, त्यामध्ये व्हेजिटेबल अ, त्यामध्ये पाम ऑइल आणि अ, ते खूप cheap level non dairy product आहे ते आणि खूप चीप लेव्हलनी ते बनवलं जातं. अ, आणि ते मार्केटमध्ये भेटता अ, म्हणजे मार्केटमध्ये त्याची जी पर्चेस अ, पर्चेस प्राईससुद्धा चीपच आहे आणि ते विकताना सुद्धा चीप लेव्हलनीच विकत असतात.
ओके. आणि अ, आपण जे खरं पनीर आहे, जे मिल्क बेस पनीर आहे आणि जे अॅनालॉग पनीर आहे, जे फेक पनीर आहे, ह्यातला फरक ओळखायचा कसा? ओळखू शकतो आपण?
अ, रिअल पनीरमध्ये जो म्हशीच्या दुधाचा जो अ, फ्लेवर आहे तो अ, त्यामध्ये अ, आलेला असतो आणि अ, अ, त्याच्यामध्ये मिल्की मिल्क कंटेनर जास्त अ, जास्त जा जाणून येतं. तसंच ॲनालॉग पनीरमध्ये अ, ॲनालॉग पनीरमध्ये अ, ग्रेसी आणि रबरी अ, टेक्स्चर असतं आणि त्यामध्ये सिंथेटिक फ्लेवर यूज केले जातात.
ओके. आणखीन एक त्याची कुठली टेस्ट आहे का जी आपण पनीर आणल्यानंतर अ, टेस्ट केल्यानंतर कळेल आपल्याला की फेक पनीर आहे की रिअल पनीर आहे? त्यासाठी कुठली टेस्ट आहे?
हो. अ, आयोडीन टेस्ट आपण करू शकतो. एखादा पनीरचा अ, पीस अ, घ्यायचं आणि अ, त्यामध्ये आयोडीनचे दोन तीन थेंब टाकायचे आणि जर त्याचा कलर जर चेंज झाला तर ते फेक पनीर आहे आणि जर कलर चेंज नाही झाला तर ते रिअल पनीर आहे.
हं. ओके. इतकी सोपी टेस्ट आहे आणि ती वर्क होते.
ते आपण घरी हां, घरीसुद्धा करू शकतो.
मॅडम, आपलं जे पनीर आहे कात्रजचं, त्याची जी कन्सिस्टन्सी आहे आणि टेक्स्चर आहे आणि जो सॉफ्टनेस आहे, तो आपण कसा आणतो याच्यामध्ये आणि तो मेंटेन कसा होतो थ्रू आउट?
आमच्या एस ओ पीप्रमाणे आम्ही त्याचं coagulation करतो. coagulation केल्यानंतर ते जे मांस आहे, जो सेपरेट केलेला मांस आहे, तो आम्ही अ, पनीर मोल्डमध्ये घेतो. पनीर मोल्डमध्ये घेतल्यानंतर अ, त्याचं व्हे सेपरेट होतं आणि नंतर आम्ही प्रेसिंग मशीनला नेतो. पे प्रेसिंग मशीनला त्याला जो युनि युनिफॉर्मिटी येते त्याला आणि जो सॉफ्टनेस असतो तो प्रेसिंग मशीनमुळे येतो.
हं. ओके.
जो त्याचा टेंडरनेस, तो सॉफ्टनेस हा पनीर मशीनमुळे येतो.
ते झाल्यानंतर आम्ही अ, त्याचा टाईम सेट केलेला असतो. ते टायमिंगनंतर आम्ही अ, चिल्ड वॉटरमध्ये तो जो ब्लॉक तयार झालेला असतो, ते आम्ही चिल्ड वॉटरमध्ये टाक अ, ठेवतो. आफ्टर चिल्ड वॉटरनंतर आम्ही अ, ते जे ब्लॉक आहेत ते आम्ही अ, स्टोरेज म्हणजे बिलो पाच डिग्री सेल्सिअसला आम्ही ते स्टोअर करतो आणि म्हणूनच त्याला जो अ, सॉफ्टनेस आहे तो मेंटेन राहतो.
ओके. साधारणपणे आपल्या पनीरची शेल्फ लाईफ किती असते?
आपली पनीरची शेल्फ लाईफ तीस दिवसांची आहे. पनीरचा जो आपलं जे अ, पॅकेट आहे ते एकदा ओपन केलं आणि जर शिल्लक राहिलं, तर आपण एखाद्या डब्यामध्ये वगैरे स्टोअर करू शकतो. नाहीतर अदरवाईज त्याला जर दुसऱ्या व्हेजिटेबल्सचा वगैरे वास लागण्याचे चान्सेस जास्त असतात आणि पनीर हे हायली पेरिशेबल आहे. तर त्यामुळे ते अ, खराब होण्या म्हणजे अ, जर दुसरा वास वगैरे लागला तर ते खराब होऊ शकतं.
अ, खराब झालेलं पनीर कसं ओळखायचं?
अ, खराब झालेल्या पनीरला एक अ, वेगळा वास येतो.
हं.
अ, then अ, थोडंसं टेस्ट लागताना तो थोडंसं कडू कडवटपणा त्याला जास्त येतो.
ओके. आता आपलं पनीर किती पॅक्समध्ये आणि कशा याच्यामध्ये उपलब्ध आहे?
आप आपल्याकडे एक किलो पनीर, अर्धा किलो पनीर, अ, दोनशे ग्रॅम पनीर आणि शंभर ग्रॅम पनीर Katraj Dairyमध्ये अवेलेबल आहे.
हं. हे आपल्याला कुठं विकत घेण्यासाठी कुठे यायला लागेल किंवा कुठे मिळेल आपल्याला?
Katraj Dairyचे पार्लर आहेत, आउटलेट्स आहेत, अ, परत फ्रँचायझीज आहेत. अ, त्यानंतर ऑनलाईनसुद्धा डेअरीचे प्रोडक्ट्स अ, अवेलेबल आहेत आणि पुण्यामध्ये जिथे-जिथे गेला तिथे अ, शॉप्स आहेतच Katraj Dairyचे. तिथे आपल्याला पनीर हे इझिली अवेलेबल भेटेल.
अ, आणखीन एक एकदम शेवटचा प्रश्न माझा तुम्हाला मॅडम, अ, की आम्ही सर्वांनी कात्रजचंच पनीर का घ्यायचं? त्याचं काय स्पेसिफिक रिझन आम्हाला सांगू शकाल तुम्ही? मार्केटमध्ये एवढे सारे पनीर मिळतात, तर कात्रजचंच पनीर का घ्यायचं?
जे आपण घरी पनीर बनवतो, तेच आपण Katraj Dairyमध्ये सुद्धा पनीर बनवतो. अ, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रिझर्व्हेटिव्ह नाही आहेत, कोणत्याही प्रकारचं भेसळ नाही आहे. अ, त्याच्यामुळे त्याची टेस्ट आणि अ, त्याचं जे टेक्स्चर आहे ते खूप चांगलं आहे. अ, शिवाय जे पनीर आहे ते आपल्या अ, आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी आहे.
अ, thank you madam, तुम्ही आज आमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आणि तुमच्या वेळात वेळ काढून आलात आणि आमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली. त्याबद्दल खूप खूप आभार. परत एखाद्या विषय घेऊन आपण नक्की भेटूयात. तर मित्रांनो, तुम्हाला हा पॉडकास्ट कसा वाटला? बहुतेक तुमच्या मनामधील पनीरबद्दल जे काही प्रश्न असतील त्याचे उत्तर मिळाले असतीलच, नसतीलही मिळाली तर आम्हाला कमेंट करून सांगा. परत आम्ही एखाद्या एक्सपर्टला घेऊन एखादा वेगळा विषय घेऊन आम्ही तुमच्यासमोर येऊच. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला दूध असेल, अ, डेअरी प्रॉडक्ट असतील, त्याबद्दल कुठलीही माहिती हवी असेल तर तेही आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही त्या विषयावरचाही पॉडकास्ट घेऊन येऊया. फक्त अ, Katraj Dairyच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.